तर मित्रांनो, आताच सिकंदर आणि आपला रायफल, हिंदकेसरी रायफल मैदानामध्ये आलेला आहे आणि थोड्याच वेळापूर्वी ना मैदानामध्ये दाखल झाला होता. आणि बघा कसं एकदम सावलीला बांधून ठेवलेलं आहे. आजचं नियोजन वगैरे इकडे चालू आहे. तर हे नियोजन म्हणजे आज शर्यत झाल्याच्या नंतर आपल्याला नक्कीच मुलाखत बघायला भेटणार आहे रायफलबद्दल तसेच सिकंदरबद्दल. आणि नक्कीच शर्यत वगैरे जमलेली आहे का नाही थोड्याच वेळानंतर समजेल. I think सिकंदरची जमलेली आहे शर्यत, तर आपल्याला नक्कीच बघायला भेटेल. मित्रांनो, समोरच बघा 8181 रायफल, मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी असलेला आपला रायफल देखील आलेला आहे आज बोहोनोली गावात आणि नक्कीच आज शर्यत खेळणार आहे. तसाच सिकंदर पण आहे. तर आताच एक तुफानी फेरा काढला आणि एकदम अतिवेगवान पळाली गाडी आपला सिकंदर आणि रायफल. एक तुफान वेगाचा बादशाह, म्हणजे जिथे जिथे मोठे मैदान असतात ना, मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी असलेला आपला हिंद केसरी रायफल देखील आलेला आहे मैदानामध्ये. आणि बघा त्यांचे संपूर्ण नियोजन वगैरे चालू आहे. तर आज हे दोन्ही नंदी आपल्याला पलताना बघायला भेटतील. नक्कीच तुम्हाला कोणाला यायला जमलं तर नक्कीच या आणि एन्जॉय करा आजच्या शर्यती. मित्रांनो, आताच पोहोचले अड्ड्यावरती आणि समोरच बघा रायफल दादा, ज्यांनी संपूर्ण घाट गाजवतो आणि जाईल तिथे गुलालामध्ये असणारा आपला ND शेट यांचा रायफल दादा. आणि त्या साईडला आहे त्यांचा I think आदत आहे बादल. तर बघा रायफल देखील आलेला आहे आणि एकदम आताच तुफान फेरा असा पलवला, कारण का गटाला पळायची सवयच आहे आपल्या रायफलला. त्याच्यानंतरच जो स्पीड लावतो ना एकदम तुफान लावतो आणि आज देखील बिंजोडला असणार आहे. या साईडला ND shirt वगैरे बसलेले आहेत. मित्रांनो, जुवेलस आणि नंद्या देखील आलेल्या आहे मैदानामध्ये आणि बघा एकदम झाडाखाली बांधून ठेवले. आज तुफान वेगाची गाडी बघायला भेटेल आपल्याला. 4747 जुवेलगावचा नंद्या. अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांचे अध्यक्ष श्री संदीपभाई माली यांचा समोरच्या साईडला आपण बघू शकता राणा, वेगाचा बादशाह राणा, एक जुना नंदी आणि अजूनपर्यंत त्याच स्पीडने पळतो आपला राणा बैल. राणा देखील आले आणि या साईडला तुफान वेगाचा बादशाह बघू शकता. त्या पाठीवरती घाटावरती देखील खूप सारी कामगिरी असणारा बादल देखील आलेला आहे. बादल आणि राणा. MPL Bawra group Sugave यांचा झेंडू, एक अग्रेसिव्ह असा नंदी आणि संदीपभाई माली बोपर यांचा बादल देखील आलेला आहे, एक तुफान वेगाचा बादशाह. आणि या साईडला झेंडू, झेंडू पण सध्या आपण बघतोय टॉपमध्ये पळतो आणि आजचा पायऱ्या देखील टॉपमध्येच आहे आणि एक भारीशी गाडी बघायला भेटेल आपल्याला.
मित्रांनो, नियोजनाचं काम चालू आहे. त्यांची संपूर्ण सवंगडी पण या साईडला बघा एकदम नियोजन करतायत. आता शर्यत वगैरे जमवायचे त्यांना. आपण आले थोडंसं लवकर, त्याच्यामुळं चिंचेच्या झाडाखाली मस्त बांधून ठेवलं नंदीना एकदम सावलीमध्ये. तर दुपारच्या उन्हामध्ये ना नक्कीच आपण नंदींची देखील काळजी घेतली पाहिजे. जसे दादांनी झाडाखाली बांधले तसेच प्रत्येक नंदीला आपण झाडाखाली बांधून तसेच सावली वगैरे दिली पाहिजे. टाईम टाईम टू टाईम त्यांना पाणी पाजून किंवा त्यांचं तोंड धुतलं पाहिजे, कारण का फेस पण येतात असतात. मित्रांनो, समोरच बघू शकता डबल हिंद केसरी महबूब 8001 देखील आलेल्या आहे मैदानामध्ये. आणि महबूबचं बोलावं तेवढं कमी, आपल्या पलाच्या नावावरती आपल्या मालकाचं देखील आणि तसेच आपल्या संपूर्ण बदलापूरचं नाव मोठं केलेलं असं आपला महबूब 8001 तुमच्या समोर आहे. आताच आलेला आहे, रॉयल एंट्री झालेली आहे महबूबची आणि शर्यतीसाठी सज्ज आहे. तर मागच्या वेळेस आपण बघितलेलं महबूबची तब्येत थोडीशी खराब होती आणि त्याच्या शेपटीवरती देखील लागलेलं होतं, तर आता ओके झालेलं आहे.
एकदम ओके आले आता.
बाकी थोडंफार दिसतं फक्त शेपटीवरती, एकदम ओके आहे. तर बघा या साईडला थोडंसं लागलेलं होतं, बट आता एकदम ओके आहे महबूब 8001.
इथं बैल
मित्रांनो, समोरच बघा DSP ग्रुपचा सरपंच देखील आलेला आहे. आणि हाच तो नंदी ज्याने जुन्या काळामध्ये आणि आत्ता देखील आपल्या पलाच्या जोरावरती आपल्या मालकांचं नाव खूप मोठ्यापर्यंत नेलं असा DSP ग्रुपचा सरपंच. नजर बघा वाघाची, सरपंच बघा नेहमी आपल्याला बघायला भेटतात DSP group त्यांच्या पाठीवरती आणि त्याचं नाव देखील लिहिलेलं आहे या साईडला, DSP ग्रुपचा सरपंच. अरे यो कुठला? शिट्टी तुमचाच ना? तर मित्रांनो या साईडला आहे DSP ग्रुपचा शिट्टी, शिट्टी बैल. बघा एकदम भारी त्यांची तयारी करून आणली. आणि आज सरपंचला एक वेगळीच अशी मेकअप, म्हणजे थोडंसं पिवला आणि त्याच्यानंतर लाल कलरमध्ये त्याचं नाव लिहिलेलं आहे आपला सरपंच. 21-22 त्यांचा लकी नंबर तसा सरपंच. मित्रांनो, समोरच बघू शकता ताडाले भिवंडीचा गरुडा देखील आलेला आहे. मित्रांनो, ताडाले भिवंडी एक सुप्रसिद्ध असं गावाचं नाव. आज बघायला गेलो तर Kanhaiya एक असं नंदी होता ज्याने आहे म्हणजे ज्याने संपूर्ण आपल्या पलाच्या जोरावरती नाव मोठं केलं आपल्या ताडाले भिवंडीचं आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्याला गरुडा देखील पलताना बघायला भेटतो. नेहमी गुलालात असणार आपला गरुडा देखील आलेला आहे मैदानामध्ये. बघा एकदम टॉपचा स्पीड लावताना आपल्याला नेहमी बघायला भेटतो गरुड्या. आणि त्यांची संपूर्ण सवंगडी इकडे त्यांचं दादा आहे समोर, आपण दादांशी पण लास्ट टाइम बोललेलो. आणि संपूर्ण सवंगडी वगैरे बसलेले आहेत मस्त सावलीमध्ये. त्यांनी चिंचेला आता पाला थोडासा राहिला आहे, कारण का मे जूनमध्ये आपल्याला बघायला भेटेल. आणि या साईडला आहे आपला सोन्या, सोन्या पण आपल्याला पलताना बघायला भेटेल. जमले का दादा आज शर्यत बिरत?
नाही नाही, शर्यत नाही जमली अजून.
ओके. आणि गरुड्याचं नियोजन आज कसं असेल?
आज गरुड्याचं नियोजन अजून आम्ही ठरवलं नाही.
हां,
बघू आता अड्ड्यात जसं हे होईल तसं आम्ही करणार नियोजन.
ओके. आणि दादा बरेच दिवसानंतर आज आपल्याला Kanhaiya मैदानामध्ये बघायला भेटेल. एक लोकांची एक्साइटमेंट होती आज या मैदानामध्ये, बरीचशी बैलं, बरीचशी लोकं म्हणजे कन्हैयाला बघायला येणार होती. काय बोलताय?
नाही, आता तात्यांनी जरा सत्कार ठेवलं म्हणून आम्ही घेऊन आलो.
हां.
आणि आता येतो बैल आहे रस्त्यामध्ये. आल्यानंतर नेऊ मैदानात, मग तिथेच सर्वांनी बाईट वगैरे घ्या.
ओके, चालेल.
बघा बैल कसा आहे, अजून व्यवस्थित आहे बैल.
<laughs> ओके, मग दादा एवढी चांगली फिटनेस अजूनपर्यंत आहे, मग याचे फिटनेस राज काय? तुम्ही चालवणं वगैरे त्याचे काय म्हणजे?
काय नाही, काय नाही, बैल खातो, बसून आराम करतो.
ओके.
बाकी काय नाही, त्याला पायाची दुखापत आहे.
ओके.
त्याच्यामुळे आम्ही बंद केला आणि त्याला काही चालवत वगैरे काय नाही.
म्हणजे तुमच्या आशा अपेक्षा संपूर्ण पूर्ण केलेल्या आहेत त्यांनी आणि गरुडे करणं आता अपेक्षा राहिल्या आहेत तुम्हाला.
हम्म. ओके, बरोबर.
बरोबर ना? तर असं असणार आहे नियोजन संपूर्ण.
ते आमचे पिंटू एक आले बघा.
<laughs> पिंटू शेठ पाटील उंबार्ली हे देखील आलेले आहेत, वजीर बैलाचे मालक. मित्रांनो समोरच बघा रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याणचा Kisna देखील आलेला आहे. आणि त्या बाजूला कुठला आहे हो? ओके, बघा Kisna आलेला आहे. एक अग्रेसिव्ह नंदी, एक जुना नंदी आणि अजूनपर्यंत पल एकदम टॉपचा आहे. बघा डेरकाडीवरून नक्कीच ओळखलं असेल तुम्हाला Kisna 1001. एकदम भारी टॉपची फिटनेस बनवली बघा किसनाची. पालगावकरांचा योगी डॉन देखील आलेला आहे मैदानामध्ये. आणि आज वाटतं किसनाचा पायरा आहे ना का, जवळजवळ बांधलेले आहेत म्हणून समजून येतं की नक्कीच किसनाचा पायरा. आणि आज काही शर्यत बिरत जमले का नाही ना? ओके, तर नियोजन आज करतायत आणि शर्यत वगैरे नाही जमली, योग्य आहे. आणि या साईडला Kisna. समोरच बघू शकता रणवीर राहुलभाई पाटील यांचा बाजी देखील आलेला आहे. एक वाघाची नजर आपल्याला बघायला भेटतं. बाजी शांत एकदम, थांब रे उचलशील. बाजी जावलं लगेच लांब जावं इकडनं. बाजी एकदम बघा कशी एकदम भारी फिटनेस. बरीच जण बोलत होती बाजी मैदानामध्ये दिसत नाही. हे बघा बाजी प्रत्येक बऱ्याचशा मैदानामध्ये येतो आणि शर्यती देखील खेळतो. Baji 1001. बाजी हिरा ना तो. आणि समोरच्या साईडला बघा राहुलदादाच्या नियोजनामध्ये आले रणजित सर Nimbalkar यांचा हिरा. बरं फोकस हिरा. मित्रांनो बघा कसं एकदम शांत बसलेला आहे आपला रणजित सर Nimbalkar यांचा हिरा या साईडला आहे. आणि त्याच्या बाजूलाच बांधलेला आपल्या बाजीला, म्हणजे नक्कीच समजू शकता की आज बाजी आणि हिरा एकत्र पळणार आहेत आणि एक तुफान वेग आपल्याला बघायला भेटणार आहे. तर बघूया कोण आता थोड्याच वेळानंतर नाव देतील किंवा नाव फिरवतील किंवा शर्यत तरी जमवतील. तर आपल्याला बघायचं आहे कोण आहे आज विरुद्ध गाडी आणि कशी काय पळते आपल्या बाजीची आणि हिराची गाडी. तर मित्रांनो सांगायचं झालं तर हिरा हा अजूनपर्यंत अपराजित आहे, म्हणजे एकही गाडी न हरलेला आपला हिरा आहे. तर जेमतेम चारच बिनजोड केला आहे आणि आज पाचवी बिनजोडला आलेला आहे मुंबईमध्ये. तर बघूया कशी खेळतं आणि एकदम टॉपचा स्पीड लावणार आहे हिरा. बघा एकदम शांत बसले, पण त्याचे शांततेवर जाणे कधीही चुकीचं ठरवेल तो. मित्रांनो, समोरच बघा अतुल शेट्टी यांचा बादल देखील आलेला आहे मैदानामध्ये. आणि बादलबद्दल बोलावं तेवढं कमी, एक दुखापतीतनं बाहेर निघलाय आणि बघा एकदम टॉपचा स्पीड लावतोय बादल. बादल मैदानामध्ये सज्ज आहे शर्यतीसाठी आणि आज असणार आहे सोबत टिटवी, त्या साईडला आहे टिटवी. मित्रांनो, समोरच बघा नागझरीचा बाल्याबाई देखील आले, त्याच्या पाठीवरती देखील गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा लिहिलेले आहे आणि आजच्या शर्यतीसाठी सज्ज आहे. आणि अतुल शेट्टी यांचा तोंडरेकरांचा बादल. मित्रांनो बघा, असं असतं बैलगाडावरचं प्रेम आणि आपल्या नंदींवरचं प्रेम. स्वतःची भुगतान विसरावं लागते आणि शर्यतीने यावं लागते. सकाळी 10:30 ते 11 वाजता आलेत, बैलांचं नियोजन करतात सगळी त्यांची संपूर्ण सवंगडी. बघा आत्ता जेवतायत आणि हा भाई जेवायला हे सांगतात. भाकरी भाई बघा, भाकरी व आपली जावळी चटणी आगरी कोळींची ना भाई, नाद नाही ना काय, एकच नंबर. मित्रांनो, समोरच बघा कर्जत एक्सप्रेस राजा देखील आलेला आहे आणि आदत वयामध्ये एकदम आपला नाव मोठं करणार, तसेच आपल्या मालकाचं नाव मोठं करणार राजा आलेला आहे. एकदम भारी साज सजावट करून आणलेले आहे आणि एकदम शांत स्वभाव. तर मित्रांनो, एकदम बेकार ऊन आहे आणि अशा उन्हामध्ये बघा मी कसं एकदम खतरनाक एकदम प्रोटेक्शन घेतले आणि थोडा वेळ बसायचं आहे. आता आलेले नंदी आपण बघितलेत, बरेचसे नंदी आलेत, बरेचसे नंदी यायचे आहेत, मोठे मोठे नंदी यायचे आहेत. तिकडनं वरदान येतोय, वरदान 50-50. तसेच आपला पिंटू शेठ पाटील यांचा शार्दूल वजीर पण येत आहे, म्हणजे आताच उतरला असेल आणि मी दुसऱ्या साईडला नंदी कवर करायला आलो. तर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा बघायला भेटेल अड्ड्याचा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही फक्त बघताय की आलेले नंदी कोणते कोणते आहेत आणि कसं काय नियोजन असणार आहे. तर चला जाऊया आता, Kanhaiya पण येणार आहे, Kanhaiyaचं एकदम भारी सत्कार समारंभ देखील होणार आहे, तर ते पण बघायचं आहे आता आपल्याला.